तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मग वाड्यात आहे मी, पाहू शकताय तुम्ही. वाड्यात येत असतो जयदीप ताडी बॉल बॉल खेळतोय, बॉल बॉल खेळताय दोन्ही धनंजयने एका मारला. अरे यार लागला का हे धनंजय, आपले तीन बोटावाला धनंजय.
लहान आहे नाही, चार आहे.
चार चार करले, चार बोट. ओम्या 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 ओम्यावाला ओम्या ओम्या
ओ भाऊ तिकडे कुदलेला आहेस.
तिकडे जयदीप भोत्या पारच गुतलाय, बॉल गेलाय तर तिकडे. होय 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 होय. पाहू शकता मित्रांनो, तो कुठे झुमतोय बॉल. बॉल तिकडे चालली गेलाय तर ढूंढतोय तो.
आधी रे
ह्या म्हणतोय अडी पडलाय ना, अडी करतोय. ओम भाऊ बी कुठे गेला आता.
मी तंबाखू सोडून आहे ना.
धनंजय भाऊ पा कुठे बसलाय तर.
हा हा तीरी मामा चालेल, अपना अपना काम करो ना यार.
चायवाले म्हणे, चायवाले कुठे बी बॉल टाकी जाता आणि म्हणता.
बॉल आत्ता आणायला मी ना सहा रुपयाचा ना सगळं टाकताय रे तुम्ही.
धनंजय भाऊ म्हणतोय सहा रुपयाचा आता बॉल
सहा रुपयाचा आणायला हो मी त्यांना बॉल जवळ टाकला काय कामाचे
काहीच कामाची नाही किती बॉल दोवाळ टाकता.
हो ना. बरं ना झाला बॉल.
चला चाल जाऊ द्या आता, जाऊ द्या.
जाऊ दे रे, तो जुना होता.
<laughs>
चाले जाऊ दे रे, जाऊ दे.
चला रे आपल्याला चौकात नाही रे,
एकूणच चला. अ त्या ढिल्या गड्डे आहे.
बॉलच भेटत नाही त्यामुळे. भेटला भेटला मित्रांनो, बॉल भेटलाय त्यामुळे पाहू शकताय.
भेटला भेटला भेटला.
कुठे गड्ड्यात जायला होता, गड्ड्यात गड्ड्यात.
तेवढे पत्रा टाके दे रे गड्डे.
जुना बॉल आहे तो.
भाऊ रे भाऊ,
हा आले आले,
चला अडूनच चला चलो.
चला चला. तर मित्रांनो बॉल भेटला आता मग चालले चौक. तर मित्रांनो आता रात झाली आहे, आता मी चाललाय मग उद्या ठेक्यावर तेजपूरले. तर चला मग पुढं काय होतं सांगतो तुम्हाला. मित्रांनो पाहू शकताय तुम्ही कितला सामान भरला याच्यात, पुरी रिक्षा पॅक आहे, पाहू शकताय तुम्ही. तर मित्रांनो मग आमच्या कामा ठिकाणी येऊन गेले, ह्या हॉल आहे तो पाहू शकताय तुम्ही. मधून पा कितला भारी आहे.
इकडे तिकडे फिरते, भटकत राहतो कुठे बी. इकडे बाजूला बी आहे. तर मित्रांनो, मला पाणी भरायचं काम देऊन दिलं बुवा. पाणी भरतो मी. पाणी भरायचं काम भेटतं मित्रांनो मला. काय शकता मी, काय शकता, मागे कितला झाड आहे, काहीच दिसत नाही. तर तिच्यात आता मित्रांनो, आता आमची रातची भट्टी चालू झाली आहे. आता आम्ही रात्री कचोऱ्या बनवणार आहे, मिनी कचोरी. मी गॅस बंद करून टाकलाय आता. हे मा भाऊची पोरगी आणि ते बी हे करते, बनवते ते बी. आता मग कचोऱ्या बनवतो, आता दाखवतो तुमले ब्लॉगमध्ये.